त्या ग्रुपला टाकली तुम्ही कोणत्या
काय ओपन करते ह्या कर कोणता नंबर वर कर थोडं.
ही ना डाउनलोड करून
एवढंच आहे का बघ, 400 एकच पेज आहे का ते? काय ह्याच्यामध्ये आहे?
आता तर मला जाऊ आपण दीदीला आणायला जायचं. तेजूला आणायचं का? हे पोरांनो, ते खाली बसा, दीदी आणायला जायचं मला.
हा तू म्हणला. नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं. आणि आज तुमच्या सगळ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. राज्यसेवेची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आयोगाच्या वेबसाईट. ही जी जाहिरात आहे या जाहिरातीच्या अनुषंगाने मी तुमच्या समोर आलेलो आहोत. आणि मित्रांनो, ही जी जाहिरात आहे बऱ्याच दिवसापासून आपल्या विद्यार्थी मित्रांना या जाहिरातीची प्रतीक्षा होती आणि फायनली आज ही जाहिरात दिली आहे. त्या जाहिरातीमध्ये कुठल्या कुठल्या पोस्टसाठी पदं आहेत, किती पदं आहेत, कुठल्या कुठल्या विभागाची पदं आहेत, हे सगळं आपण या जाहिरातीमध्ये डिटेल आपण पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, या राज्यसेवेमध्ये ही जी परीक्षा होणार आहे ही राजपत्रित दर्जाची, म्हणजे तुमची जी रेग्युलर आपली जाहिरात असायची राज्यसेवेची, त्या जाहिरातीचाच हा एक म्हणजे तीच जाहिरात आहे खरं पाहायला गेलं तर. आता लक्षात घ्या की काय काय आहे. तर महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024 जाहिरात क्रमांक 414-23 ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आज. आणि याच्यामध्ये महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024 रविवार दिनांक 28 एप्रिल 2024 महाराष्ट्रातील एकूण 37 जिल्हा केंद्रावर ही परीक्षा घेण्यात येणार. म्हणजे आता तुमच्याकडे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, जानेवारी तुमच्याकडे कोणते कोणते महिने अभ्यास करण्यासाठी, फेब्रुवारी, त्याच्यानंतर मार्च, मार्च आणि कोणता रे एप्रिल, 28 एप्रिल म्हणजे साधारणपणे एप्रिल सुद्धा पूर्ण महिना, एप्रिल हा पूर्ण एप्रिल महिना. हे जे 2024 वर्ष आहे त्या 2024व्या वर्षातले पहिले 4 महिने जर अभ्यास केला तर तुम्हाला राज्यसेवेचा अभ्यास 100% होऊ शकतो, पण तुम्ही व्यवस्थित करणं गरजेचं आहे. तर आता याच्यात आणखी काय काय आहे बघा, की सामान्य प्रशासन विभाग, कुठले कुठले विभाग आहेत याच्यामध्ये, राज्यसेवा, याच्यातले जे ना वेतन श्रेणी हे ते सगळं नंतरच्या गोष्टी आहेत, ठीक आहे. त्या राज्यसेवा म्हणजे सामान्य प्रशासन विभागाचे या एकट्याच विभागाचे तुमच्याकडे 205 पद आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला एक असा आडवा पट्टा दिला बघा, त्याच्यामध्ये मृद व जलसंधारण विभाग आणि महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा यांचे आहेत 26 पद. महसूल व वन विभाग, महाराष्ट्र वन सेवा म्हणजे हे एकच आहेत साधारणपणे, यांचे आहेत 43 पद. कसे कसे आहेत कसे कसे नाही हे आपण सगळं डिटेल बघणार. मग आता ते बघूया, ठीक आहे. चला बघा पुढे जाऊया थोडस, काय काय आहे, अर्ज सादर कधी कधीपर्यंत तुम्ही करू शकता, त्या अर्जाची मुदत काय असणार आहे, सादर कसा करायचा, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला इथे आता थोडक्यात थोडक्यात सांगतोय, त्या तुम्ही फक्त बघा आणि तुमच्या कामाच्या आहेत, ठीक आहे. तर अर्ज सादर करण्यासाठी तुम्हाला कालावधी यांनी दिलेला आहे आयोगाने की 5 जानेवारी 2024 पासून, म्हणजे 5 जानेवारीच्या दुपारच्या 2 पासून, इथे किती 14 सांगितले, 2 पासून ते 25 जानेवारी 2024च्या रात्रीच्या म्हणजे 12 पर्यंत, 12 पर्यंतच म्हणायचं, शेवटचं 11:59 आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर ऑनलाईन पद्धतीने विहित नमुन्यातील शुल्क भरण्याची जी तारीख आहे ती आहे 25 जानेवारी 2024, म्हणजे हीच तारीख आहे तुमची वरचीच. त्याच्यानंतर भारतीय स्टेट बँकेमध्ये जर तुम्हाला चलन भरायचं असेल ते चलन भरून प्रत काढून घेण्याची जी आहे ती तारीख आहे 28 जानेवारी 2024. वेळ बाय डिफॉल्ट समजून घ्या. चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम दिनांक आहे 29 जानेवारी 2024. बँकेच्या कार्यालयीन वेळेमध्ये, बँकेचा कार्यालयीन वेळ असतो सकाळी 10:30 ते 4:30, 4:30 पर्यंत. याच्यानंतर ते बँकवाले चलन वगैरे घेत नाहीत. ठीक आहे. आता तुम्हाला माहिती आहे दुपारी 2:50 म्हणजे 2:30 2:30 वाजता काय असते त्यांची सुट्टी असते. ठीक आहे, हे समजून घ्या सगळं. ह्या भानगडीत पडू नका. शक्यतो तुम्ही तुमचं जे चलन आहे ते ऑनलाईनच भरा, जेणेकरून लगेचच्या लगेच तुमचं ते चलन पूर्ण होतं. ठीक आहे. नेक्स्ट बघा काय काय आहे. परिशिष्ट क मध्ये काय काय दिले ते सगळं आपल्याला बघायचंच आहे. पहा आता राज्यसेवा मुख्य परीक्षा 2024, या राज्यसेवा 2024च्या परीक्षेमध्ये काय दिलेलं आहे तर लक्षात घ्या. याच्यामध्ये 14 ते 16 डिसेंबर 2024 हे काय दिले तुम्हाला की हे बघा, स्वतंत्र मुख्य परीक्षा, मुख्य परीक्षेचं पण दिलंय की संयुक्त पूर्व परीक्षा झाल्यानंतर त्याच्यावर जर तुम्ही मुख्य परीक्षेला बसलात तर मुख्य परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या म्हणजे विद्यार्थ्यांसाठी जे काही पात्र उमेदवार आहेत त्यांच्यासाठी मुख्य परीक्षा डिसेंबर 24 मध्ये, म्हणजे एक वर्षानंतर ती होणार. ठीक आहे. स्थापत्यवाल्याची परीक्षा नोव्हेंबर मध्ये होईल, त्यानंतर वनसेवेवाल्याची परीक्षा डिसेंबर मध्येच होईल. फक्त या तारखा थोड्याशा समजून घ्या. ह्याच्या तीन परीक्षा आहेत, या अगोदर वेगवेगळ्या असतात, बरोबर आहे की नाही? आता राज्यसेवा देखील तुमची काय झालेली आहे, संयुक्त झालेली, संयुक्त. ही संयुक्त झाल्यामुळं तिन्हीच्या तिन्ही परीक्षा तुम्हाला इथं देता येणार आहे, हे तुम्ही अगोदर लक्षात. त्यानंतर ही जी पदं आहेत, पदं भरण्यासाठी काही सर्वसाधारण अटी आहेत, तरतुदी आहेत, पदसंख्या, आरक्षण आणि सर्वसाधारण तरतुदी या कोणकोणत्या आहेत हेही मी तुम्हाला सांगतो. तर जी पदं भरायची आहेत ती सामाजिक आणि समांतर आरक्षण. आता मी हे तुम्हाला सांगतो की सामाजिक आरक्षण काय असतं, समांतर आरक्षण काय असतं. ते सामाजिक आरक्षण हे कपीकृत असतं, ते सामाजिक आरक्षण, सामाजिक आरक्षण. समांतर आरक्षण म्हणजे मग तुमचं ते खेळाडू, माजी सैनिक है ना, आता अनाथ वगैरे हे ज्या नव्या नव्या जे आरक्षण आलेले आहेत ते. ठीक आहे. आता आणखी एक सगळ्यात महत्वाचं म्हणजे सगळ्यात महत्वाचं पदसंख्या व आरक्षणामध्ये बदल झाल्यास त्याचा समावेश मुख्य परीक्षेच्या अधिसूचनेमध्ये करण्यात येईल.
बदल झाला तर. आणि नेहमी आतापर्यंतचा तर असा माझा अनुभव आहे की पदं वाढलेले आहेत, पदं कधी कमी झालेली नाही, पदं वाढलीतच. ठीक आहे, कारण काही नैसर्गिक गोष्टी असतात, कोणाचा मृत्यू होतो पद खाली होतं, कोणीतरी डिसमिस होतं, बडतर्फ होतं, पद खाली होतं, कोणाचं प्रमोशन होतं, पद खाली होतं, त्याची म्हणजे कल्पना बी नसते की पद खाली होणार आहे. म्हणजे अशा काही नैसर्गिक गोष्टींमुळेही एक्स्ट्राची पदं येतात, तर त्या गोष्टी आहेत, तर त्यामुळे तुम्ही तेही समजून घ्या. त्यानंतर पुढे जर बघितलं आपण तर काय आहे बघा, ते म्हणलंय की त्यांनी अशा पद्धतीने पदांमध्ये बदल होऊ शकतो आणि पदामध्ये बदल होतो. ठीक आहे, तेही बघू कशा कशामध्ये बदल होतो, कोणत्या कोणत्या गोष्टीमुळे बदल झालेला आहे आतापर्यंत. ठीक आहे, ते झालं. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सगळं तुम्ही आयोगाच्या वेबसाईटवरून जाऊन तुम्ही तुमच्याकडे सध्या हे तर आलेलीच असेल, तुम्ही जाऊन काय करा, त्याची प्रिंट घ्या आणि हे थोडंसं बारकाईने वाचा. हे फक्त आता डायरेक्टली तुम्हाला कोणकोणत्या जागा कोणत्या कोणत्या विभागाच्या आणि किती आहेत ह्या मुद्द्यावर येतो, बाकी सगळं तुम्हाला हे सगळं माहितीच आहे. आयोगाच्या वेबसाईटवर हे सगळं उपलब्ध आहे. ही PDF आयोगाच्या वेबसाईटवरूनच मी जशा घेतलेली आहे. ठीक आहे, मग आता वयोमर्यादा किती असेल, कोणत्या तारखेला असेल, त्या गोष्टी आहेत. त्यानंतर कमाल वय किती, किमान वय किती, या गोष्टी सुद्धा तुम्हाला तिथं माहीत असणं अपेक्षित आहे. ठीक आहे, त्यानंतर आता बघा, ठीक आहे, त्यानंतर बघा आता काय आहे शैक्षणिक अर्हता. शैक्षणिक अर्हतेसाठी काय काय आहे, राज्यसेवा मुख्य परीक्षा, याच्यात आपण जागा किती आहे ते बघितलं का, जागा किती आहे, जागा किती आहे. ठीक आहे, शैक्षणिक अर्हता, तर शैक्षणिक अर्हतेमध्ये ज्या तुमच्या राज्यसेवेची मुख्य अर्हता आहे, त्या अर्हतेमध्ये काय आहे पहा. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही लक्षात घेतलंच पाहिजे की काय आहे तेही तुम्हाला मी सांगतो. ठीक आहे, तर पहा की राज्यसेवा परीक्षा याच्यामध्ये कुठली कुठली पदं आहेत. तर बघा, संचालक महाराष्ट्र वित्त व लेखा गट अ याच्यासाठी शैक्षणिक अर्हता आहे विद्यापीठाची, कोणत्याही संविधानिक विद्यापीठाची 55% वाणिज्य शाखेची स्नातक पदवी किंवा Institute of Chartered Accountant of India यांनी घेतलेली सनदी लेखापालाची अंतिम परीक्षा उत्तीर्ण किंवा Institute of Cost and Works Accounts यांनी आयोजित केलेली परिव्यय लेखाशास्त्राची अंतिम परीक्षा उत्तीर्ण किंवा संविधानिक विद्यापीठाची वाणिज्यमधील पदव्युत्तर पदवी किंवा अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषदेच्या मान्यताप्राप्त संस्थेतून वित्त व्यवसाय प्रशासन व विशेषज्ञसह पदव्युत्तर परीक्षा म्हणजे MBA ते आवश्यक आहे. हे झालं तुमच्या सहाय्यक संचालक महाराष्ट्र वित्त लेखासाठी.
त्यानंतर आहे उद्योग उपसंचालक तांत्रिक गट अ, त्याच्यामध्ये आहे संविधानिक विद्यापीठाची अभियांत्रिकीमधील, स्थापत्य अभियांत्रिकीमधील तसेच स्थापत्य अभियांत्रिकीमधील विषयांच्या गटाशी संलग्न असलेल्या वास्तुविद्या, नगररचना इत्यादी विषयांव्यतिरिक्त किंवा तंत्रज्ञानामधील पदवी किंवा विज्ञान शाखेतील संविधानिक विद्यापीठाची पदवी, विज्ञान शाखेतील संविधानिक विद्यापीठाची पदवी. तर हे आहे तुमच्या उपसंचालक तांत्रिक अ गट सेवेसाठी. त्याच्यानंतर पुढचा जो भाग आहे त्याच्यामध्ये आता ही वनसेवा दुसरा भाग आला. वनरक्षक पदासाठी कुठले कुठले आहेत, त्याच्यानंतर वनक्षेत्रपालासाठी कुठल्या कुठल्या आहेत तेही आहेत महत्वाचं. ठीक आहे. त्यानंतर हे वनक्षेत्रपालासाठी, त्यानंतर वनक्षेत्रपाल पदाकरिता काय काय आहे तर वनस्पतीशास्त्र, रसायनशास्त्र, वनशास्त्र, भूशास्त्र, गणित, भौतिकशास्त्र, सांख्यिकीशास्त्र, प्राणीशास्त्र, उद्यान विद्या आणि हे झालं त्याच्यात. त्यानंतर पशुसंवर्धन, पशुवैद्यकीय शास्त्र किंवा कृषी अभियांत्रिकी यातील स्नातक पदवीधर. बघा हे अशा पद्धतीनं आहे. याच्यातही आणखी काय काय आहे मी तुम्हाला सांगणारच आहे. ठीक आहे, बघा लक्षात घ्या वनक्षेत्रपालाकरता काय काय आवश्यक आहे. तर वनक्षेत्रपालाकरता तर तुमच्या जे वनक्षेत्रपाल तुम्ही होणार आहात त्याच्यामध्ये सांगतो तुम्हाला काय काय आवश्यक आहे. वनस्पतीशास्त्र, शास्त्र, भूगर्भशास्त्र, गणित, सांख्यिकी, प्राणीशास्त्र, उद्यानविद्या हे सगळे डिटेल तुम्ही बघून घ्या. एकदम छोटे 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 मुद्दे आपण डायरेक्टली आता जे किती पदं आले त्याच्यावर जाऊया डायरेक्ट. ठीक आहे, किती पदं आलेले आहेत त्याच्यावर जाऊया. बाकी हे सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत तर त्या तुम्ही बघा, वेबसाईटवर सगळं उपलब्ध आहेच. थोडक्यात सांगण्यासाठी मी तुमच्या समोर आलेलो आहे. पहा की राज्यसेवेच्या अंतर्गत पदं किती आलेले आहेत आणि कोणकोणत्या विभागाचे ते कोणकोणते पद आहेत ते मी तुम्हाला सांगतोय. ठीक आहे, पहा थोडंसं बारकाईने लक्ष द्या. हे परिशिष्ट 1 आणि या परिशिष्ट 1 मध्ये तुमच्या समोर दिसतंय. पहिल्यांदाच बघा जे आपले मित्र गेल्या वेळेस DYSP झाले आणि त्यांना यावर्षी डेप्युटी कलेक्टर व्हायचं होतं, त्यांना या जाहिरातीनुसार आपल्याला डेप्युटी कलेक्टर एखाद्या वेळेस जागा वाढून आल्या तर होता येईल. ठीक आहे, पण सध्या याच्यात तर काही जागा दिलेल्या नाहीत, पण ठीक आहे, हरकत नाही, एखाद्या वेळेस होतं, एखाद्या वेळेस ते देतात. तर बघा आता पहिल्यांदा तुम्हाला जे क्लास 1 होणार आहे त्याच्यामध्ये देत आहे उपमुख्य कार्यकारी अधिकारी, त्यानंतर हेच समांतर पद याच्यात गट विकास अधिकारी उच्च श्रेणीमधले, ठीक आहे. त्यानंतर एकूण 27 पद आहेत. त्याचं डिवायडेशन कसं पहा. बघा सर्वसाधारण मध्ये इथं पदसंख्या दिलेली आहे, अनुसूचित जातीसाठी 3 दिलेले, जमातीसाठी अनुसूचित जमातीसाठी 2, त्यानंतर विजय ए साठी 1, भज ब काही नाही डॅश आहे, त्याच्यानंतर भज ग साठी 1 आहे, भज ड साठी डॅश, विमासाठी 6 जागा आहेत, विमाप्र साठी जागाच नाहीये. त्यानंतर आर्थिक दुर्बल घटकासाठी 3 जागा आहेत आणि पद 16 आहे आणि अराखीव म्हणजे जे खुल्या प्रवर्गाची पद आहेत ती 11 आहे. त्याचं डिवायडेशन परत खाली अशा पद्धतीनं दिलेलं. तर हे झालं तुमच्या एक पदासाठी, म्हणजे राज्यसेवेची जी परीक्षा आहे त्याची जी 205 पदं तुम्हाला सांगितली सुरुवातीला, ही जी 205 पदं, 205 पदं या पद्धतीने असणार. ठीक आहे, तर चला, तर हे एक झालं. त्याच्यानंतर सहाय्यक संचालक या जागा आहेत. सहाय्यक संचालक त्या कुठल्या वित्त व लेखा 40 पदं, वित्त व लेखाचे सहाय्यक संचालक जे आहेत ते 40 पदं आहेत. ती कसे कसे आहेत तेही एकदा बघून घेऊया आपण. पहा, तर वित्त व लेखा 40 पदं आहेत, 40 पदं. ठीक, तर ही 40 पदं कशी आहेत? तर सहाय्यक संचालक महाराष्ट्र वित्त व लेखा सेवा गट अ, तर ही 40 पदं तुम्हाला लक्षात घ्यायची आहेत. तर पहा, तुमच्या जातीच्या कप्प्यानुसार अ जातसाठी 9, त्याच्यानंतर जमातीसाठी 2, बीजा अ साठी 3, त्याच्यानंतर भज ब 1, भज क 2, त्याच्यानंतर भज ड ला जागा नाहीये, त्याच्यानंतर विमा व इमावला 9 जागा, विमा प्र ला 1 जागा आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी 4 जागा, अशा राखीव किती जागा 31 आणि खुल्या प्रवर्गासाठी उर्वरित जागा किती 9. त्याच्यातही पहा सर्वसाधारण 6 आणि महिलांसाठी 2 आणि 1 राखीव आहे तुमच्या खेळाडूसाठी. हे झालं दुसऱ्या टप्प्यातलं. तिसऱ्या टप्प्यातला सहाय्यक आयुक्त, सहाय्यक आयुक्त कुठला सहाय्यक आयुक्त? तर प्रकल्प सहाय्यक आयुक्त एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प, हे गट ब च्या जागा म्हणजे श्रेणी 2 च्या जागा आहेत गट क मध्ये, ते 3 पद आहेत. तर ते 3 पद आहेत, जमातीसाठी एक आहे, ते एकच आहे आणि अराखीव खुल्या प्रवर्गासाठी 2 आहेत, त्यातली एक महिलांसाठी आहे, एक महिलांसाठी आहे, एक पुरुषांसाठी, अशा पद्धतीने आहे. त्यानंतर उद्योग उपसंचालक एक पद आहे, उद्योग उपसंचालक, त्याच्यामध्ये तांत्रिक सेवा बघा, उपसंचालक तांत्रिक सेवेसाठी 7 पदं तुम्हाला इथं उपलब्ध करून दिलेले आहेत आयोगानं. हे 7ही पदं खूप महत्वाचे चांगले आहेत. ही पदं तुम्हाला पाहत असताना लक्षात घ्या. इथं सुद्धा बघा की अनुसूचित जातीसाठी एक आहे, उद्योग उपसंचालक तांत्रिक गट अ 7 पदं आहेत, अनुसूचित जातीसाठी 1, भज ड साठी 1, इमावसाठी 2, दुर्बल घटकासाठी 2, असे आरक्षित झाले 6 आणि राखीव म्हणजे खुल्या प्रवर्गासाठी 1 आहे आणि ते सुटलेलं आहे त्यांसाठी म्हणजे सर्वसाधारण, तर कोणीही जाऊ शकतो. हे पद आहे. त्याच्यानंतर सहाय्यक कामगार आयुक्त गट अ साठी 2 पद आहेत, आहे एक इमावसाठी एक आहे म्हणजे तुमच्या EWS साठी. हे दोन्ही पद त्या प्रवर्गाला जागा नाहीये. ठीक आहे. पण एखाद्या वेळेस काय होतं मित्रांनो, एखाद्या वेळेस समजा सपोज इथं भज ड ला जागा दिलेली आहे, ठीक आहे, भज ड ला जागा दिली आहे, परंतु भज ड चा जर उमेदवार त्यांना मिळाला नाही, शक्यतो होतच नाही, पण जर झालंच तर त्याच्यामध्ये या जागा आंतरपरिवर्तनीय असतात. आंतरपरिवर्तन, आंतरपरिवर्तनीय म्हणजेच काय, तर ड ची जागा रोटेशन नुसार, हा ड शेवटी आहे, तर रोटेशन नुसार डायरेक्ट ती कुठे जाणार, तुमच्या अ ला जाणार, विजा अ ला जाणार, विजा अ चा उमेदवार नाही मिळाला ब ला जाणार, अ चा नाही मिळाला क ला जाणार, क चा नाही मिळाला ड ला जाणार, ड चा परत नाही मिळाला तर ती जागा अ ला येणार. म्हणजे या चार पैकी कुठे ना कुठे तरी ती बसते आणि या चौघातही नाही जर मिळाला तर ती जागा भरली जाणार नाही. का? कारण यांच्यापैकीच आंतरपरिवर्तनीय आहे. ती जागा इमावला देता येत नाही, इमापरला देता येत नाही, दुसऱ्याला कोणालाच देता येत नाही. याच्यातही महिला असेल तर तिला अगोदर प्राधान्य दिलं जातं, पुरुषांच्या अगोदर महिलांनाच प्राधान्य. हे लक्षात. चला पुढे. ठीक, चला नेक्स्ट काय आहे, सहाय्यक कामगार आयुक्त झालं. आता मंत्रालय विभागातील कक्ष अधिकारी ASO वगैरे जे पद आहेत, गट ब चे पद हे सुद्धा जे आहेत ते आपल्या राज्यसेवेच्या माध्यमातून भरले जाणार आहेत. ठीक आहे, त्यांची मुख्य परीक्षा वेगवेगळी होईल, परंतु सध्या पूर्व परीक्षा जी आहे ती संयुक्तच होणार आहे, त्याच्यामुळे खूप महत्वाची परीक्षा आहे ही तुमच्या सगळ्यांसाठी. ठीक आहे, मंत्रालय विभागातील कक्ष अधिकारी गट ब एकूण 19 पद आहेत. ही 19 पद सुद्धा तुमच्या समोर दिसत आहेत कशा पद्धतीने आहेत. ठीक आहे, तर ती सुद्धा आहे. त्यानंतर हा याचा थोडासा अभ्यास करून घ्या. काही गट विकास अधिकारी है ना, त्यानंतर याची 21 पदं आहेत. जसं इथं मी तुम्हाला 19 सांगितले तशी इथं 21 पदं आहेत. आयुक्त राज्य उत्पादन शुल्क, सहाय्यक आयुक्त राज्य उत्पादन शुल्क याचं एक सिंगल पद महत्वाचं आहे. कोण असणार आहे नशीबवान या पदासाठी तेही आपण बघूयात येणाऱ्या रिझल्टमध्ये. पहा, तर ते आहे फक्त आणि फक्त कोणाचं, खुल्या प्रवर्गाचं एकाकी पद आहे. इथं आरक्षण नसतं, ज्यावेळेस एकाकी पद असतं त्यावेळेस आरक्षण लागू होत नाही, हे तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यानंतर कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन अधिकारी गट ब याचे 3 पद आहेत. इमावसाठी एक आहे, हेच इमावचं आहे लक्षात घ्या. आणि अराखीव म्हणजेच जे खुल्या प्रवर्गाचे ते 2 आहेत, त्याच्यातला एक पुरुष आहे आणि एक महिला आहे. ही महिला जी आहे ती महिला या पुरुषाची जागा घेऊ शकते, म्हणजे दोन्ही महिला भरल्या जाऊ शकतात, दोन्ही पुरुष भरले जाऊ शकत नाहीत, हे लक्षात घ्या. एक पुरुषासाठी आणि एक महिलासाठी अशी जागा जाहीर केलेली आहे. त्यानंतर आहे सरकारी कामगार अधिकारी गट ब, 2 पद आहेत मित्रांनो, दोन्ही पद खूप महत्वाचे. कोणाकोणासाठी सुटले ते बघा, अ जातीसाठी एक आहे, ठीक आहे, अ जातीसाठी एक आणि म्हणजे आदुग म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी एकूण 2. ठीक आहे. त्याच्यानंतर सांख्यिकी सेवेच्या अनुषंगाने काही आहेत प्रशासकीय अधिकारी वगैरे, ठीक आहे. हे अशी एकूण निरीक्षण म्हणजे पुरवठा अधिकारी गट ब 76 पद, त्याच्यानंतर महाराष्ट्र वनसेवेमध्ये 43 पद, त्याच्यात वन संरक्षणची 32 पद, त्याच्यानंतर क्षेत्रपालाची 11 पद, असं करत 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 आपण आलो. त्याच्यानंतर महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी परीक्षा याच्यामध्ये एकूण 26 पद, त्याच्यानंतर जलसंधारणासाठी 20 पद, या सगळ्या पदांची जाहिरात आपण त्या ठिकाणी बघितली. आता कशात कशात आणखी कशा कशा आहे हे परिशिष्ट 2 चा अभ्यास आपण येणाऱ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघूयात. आजच्यासाठी इथंच थांबूयात. खूप खूप धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Bharat.